राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार सुनेत्रा पवार यांचा मुलगा jay pawar यांचं येत्या आठवड्यात लग्न सोहळ्याचं पर्व बहरीनमध्ये रंगणार आहे. jay pawar आणि ऋतुजा पाटील यांचा विवाह सोहळा चार, पाच आणि सात डिसेंबरला बहरीनमध्ये पार पडणार असून या समारंभासाठी पवार पाटील कुटुंबियांकडून केवळ चारशे पाहुण्यांना निमंत्रण देण्यात आलंय. लग्न समारंभासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून फक्त दोनच नेते निमंत्रित असल्याची माहिती आहे. यात पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचा समावेश आहे. पवार कुटुंबाचा मोठा सोहळा असला तरी निमंत्रितांची संख्या मर्यादित ठेवण्यात आली आहे. jay pawar यांच्या लग्नाची पत्रिका माध्यमांच्या हाती लागली असून त्यानुसार बहरीनमध्ये चार दिवसांचे पारंपरिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेत. यामध्ये चार डिसेंबरला मेहंदी असणार आहे, पाच डिसेंबरला हळद, वरात आणि मुख्य लग्न सोहळा, तर सहा डिसेंबरला संगीत आणि सात डिसेंबरला स्वागत समारंभ असणार आहे. या विवाह सोहळ्यासाठी मागील काही दिवसांपासून पवार पाटील कुटुंबियांची आणि पाहुण्यांची तयारी जोरात सुरू असून संपूर्ण कार्यक्रम परदेशात मोठ्या उत्साहात पार पडणार आहे.